नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विशाल श्रीरामे. आज आपण भोकर तालुक्यातील जामदरी या गावी आलो. मागे 8 दिवसा अगोदर या टोमॅटोच्या प्लॉटला आपण 16-16-12 आणि काजू याचा डेमो दिला होता आपण. तर शेतकरी या बांधव आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारून घेऊ की आपण त्यांना रिझल्ट कसा वाटला. राम राम राम. तुमचं नाव नंबर सांगा.
जाधव कुणाल आनंदराव, मोबाईल नंबर 9356553825, राहणार जामदरी तांडा.
आपण या प्लॉटला 16-16-12 आणि काजूचा डेमो दिला, बरोबर?
काजू.
तर तुम्हाला कसा फरक वाटला?
काजूचा फरक काय, फुलं जास्त आहेत, पानाची रुंदी झाली आणि फळ जास्त लागले.
आपल्यासोबत जगदंबा कृषी सेवा केंद्र भोकरचे मालक आहेत आपल्याकडे, त्यांना आपण विचारून घेऊ की बाबा त्यांना कसा रिझल्ट वाटला.
नमस्कार दादा, आपण ॲडव्हान्स कंपनीकडून श्रीरामे साहेबांनी कुणाल जाधव यांना काय की जामदरी येथे टमाटा या शेतामध्ये जवळपास 1.5-1.75 एकरचा प्लॉट आहे आणि फक्त 4 तासाला त्यांनी डेमो दिले होते जवळपास 8 दिवसाखाली. आणि या 4 तासांना या शेतामध्ये की नाही 4 तास फक्त वेगळे दिसत आहे आणि बाकीचं शेतामध्ये वेगळं दिसत आहे चित्र. कारण काय की या 4 तासामध्ये फुलांची संख्या जास्तीत जास्त आलेली आहे आणि जे फुलाचं रूपांतर फळामध्ये जास्त झालं आहे. आणि जवळपास इथं एका ठिकाणी झुमक्याला 12 ते 13 काही की मालाची सेटिंग झालेली आहे. आणि वेगळं इकडे जर पाहिलं तुम्ही, इकडे पण दाखवा, इकडे फळाची संख्या तेवढी नाही आणि फुलाची संख्या पण तेवढी चमकत नाही. कारण की हा 16-16-12 आणि काजू आणि याचा रिझल्ट आज स्पष्ट इथं ओळखून पडत आहे. तर माझं असं एवढं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी हा काजू आणि जो 16-16-12 आहे अवश्य एकदा तुम्ही फवारून पहा आणि जर पटलं तर नंतर फवारा. आज कुणाल जाधवना हा 4 तासाला फवारल्यानंतर त्यांना रिझल्ट चांगला दिसला आणि त्याने नंतर येऊन 2 दिवसांनाच मला फोन लावून सांगितलं की हा 4 तासाचा वेगळा रिझल्ट आहे आणि इकडे नाही. मग त्याने दुसऱ्या दिवशी येऊन स्वतःहून नेला आणि पूर्ण प्लॉटला आता फवारलेला आहे.
म्हणजे पूर्ण प्लॉटला काजू गेलाय आपला. हो.
काजू गेला आणि 16-16-12 गेलाय.
नंतर आपण सीबॉन बी दिलं दादानी, आपण बघू शकतो की अक्षरशः खडकाळ जमिनीमध्ये सुद्धा माती भुसभुस झाली आणि पूर्णपणे असा जारवा वाढला मुळांचा. आणि सेटिंग बघू शकता आपण, सेटिंग एक नंबर लागली. एका एका झुमक्याला 13 आणि 13-13 फळं लागलेत.
इथे बघा ना, 13 टमाट्याची सेटिंग आहे इथं. 13 फळ म्हणजे जवळपास 1 किलो माल इथंच होते.
हां, तर तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
वापरावं एक प्रोडक्ट चांगला आहे.
वापरा, चांगला आहे प्रोडक्ट. ठीक आहे, धन्यवाद.